पनवेल नवी मुंबई रायगड परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आमच्या मी साक्षीदार या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा स्त्री सामाजिक शैक्षणिक आणि सांस्कृतिक संस्था करंजाडे भारतीय जनता पार्टी करंजाडे यांच्या वतीने सार्वजनिक नवरात्र उत्सवाचे आयोजन करंजाडे येथे करण्यात आले आहे यंदाचे हे आठवे वर्ष असून या ठिकाणी महिला भगिनी पुरुष तरुण वर्गाची मोठ्या प्रमाणात गर्दी पाहावयास मिळत आहे नवरात्र उत्सवाच्या निमित्ताने दांडिया रास पारितोषिक वितरण विद्यार्थी गुणगौरव सोहळा चित्रकला स्पर्धा ज्येष्ठ नागरिकांचा सन्मान वैद्यकीय तपासणी खेळ पैठणीचा महिला उद्योजकांचा सन्मान महिला सामाजिक कार्यकर्त्यांचा सन्मान करंजाडे परिसरातील गुणवत्तापूर्ण शिक्षणाचा गौरव महिला शिक्षकांचा गौरव शाळा सन्मान सोहळा यासारख्या कार्यक्रमाचे आयोजन या ठिकाणी दररोज करण्यात येत आहे दांडिया खेळण्यासाठी मोठ्या संख्येने महिला यात सहभागी होत आहेत उत्कृष्ट परफॉर्मन्स करणाऱ्यांना बक्षीस देऊन मान्यवरांच्या हस्ते गौरवण्यात येते या नवरात्र उत्सवात सहभागी होण्याचे आवाहन करंजाडेचे सरपंच मंगेश शेलार यांनी केले आहे भारतीय जनता पार्टी श्री समाजसेविक संस्था आयोजित नवरात्र उत्सव हा पर्व आठवा आहे बरोबर मे सरपंच व्हा याच्या आधी तीन वर्षी पासून सुरुवात आम्ही केलेली आज लोकांचा चांगला प्रतिसाद आहे लोकांचा आशीर्वाद आमच्या पाठीशी त्यानुजे तुम्ही पाहिला असाल प्रचंड अशी गर्दी लोकांच्या आशीर्वादाने सर्व आई देवी माता जगदंबेच्या आशीर्वादाने आज मोठ्या उत्साहाने साजरा आम्ही करतो नक्कीच महिलांचा चांगला प्रतिसाद आहे करंजाड्यामध्ये सुसज्ज असा नवरात्र आहे सुरक्षेच्या दृष्टीने आम्ही संपूर्ण सीसीटीव्ही बसवलेले आहे आणि सुरक्षेच्या दृष्टीने आम्ही उत्साह चांगला करतो नक्कीच आम्ही मातेकडे एकच पाहताना करतो की ज्या शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे त्या नुकसानाचं त्यांना मी सरकारकडे विनंती करतो की त्यांना नुकसान भरपाई लोकांना लवकर मिळावी जी अतिवृष्टी झाली त्याबद्दल जा शेतकऱ्यांना बल मिळावा आणि शेतकऱ्यांचं पुढच्या वर्षी चांगला धन्यपीठ पाठपूर चांगल्याने यावं नक्कीच रविवारी आमचा चार वाजता पैठणीचा कार्यक्रम आहे त्या पैठणीच्या कार्यक्रमाला लाखो हजारो लोक महिला सहभाग येतात आणि आनंदाने उत्साह तो पैठणीचा कार्यक्रम पार पडतात हा भारतीय जनता पार्टी व सामाजिक संस्था करत आमचा हा आठवा वर्ष आहे आठव्या वर्षामध्ये आम्हाला योग प्रतिसाद आणि महिला प्रतिसाद एवढा मजबूत मिळाला त्याच्यामधून आम्ही पहिले त्यांचे स्वागत करतो आभार मानतो आणि याच्या पुढे व्यवस्थित असाच चालू राहील त्याची गाईड बक्षीस समारंभ आमच्याकडे तसे आमच्याकडे एक पाच सहा पॉन्सर आहे त्या पॉन्सरच्या ह्याच्यातून घेतो आमच्या भारतीय जनता पार्टीच्या समर्थक देतो आणि संस्था यांच्या तर्फे देतो